साईबाबा मंदिराचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. श्री साईबाबा मंदिर रसायनीचा सव्वीसवा वर्धापन दिन पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. श्री साई मंदिराचे अध्यक्ष एम एस मगर व उपाध्यक्ष जयवंत आंबवणे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी गायती यज्ञाचे आयोजन करण्यात आले. पंचक्रोशीतील सर्व सरपंचांना आमंत्रित करून महाकुंडावरील यजमानपद देण्यात आले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.